नमस्कार. थंडीसाठी खास हेल्दी सुरती उंधियूची रेसिपी आज आपण पाहतोय. त्यासाठी ओली लसूण साफ करून धुवून कापून घेतली, सफेद लसूण मिक्सरला वाटून घेतली, आलं हिरवी मिरची वाटलेली घेतली आणि कोथिंबीर आहे. बटाटा केळी यांना चिरा पाडून घेतल्या, त्याचबरोबर वांग्यांना चिरा पाडून सुद्धा घेतले. यांचं प्रमाण कॅप्शनमध्ये दिलेलं आहे. दुसरीकडे सुरती पापडी साफ करून घेतलेली आहे. मटार, तुरीचे दाणे साफ करून घेतले आहेत, त्याचबरोबर कंदसुद्धा आहे. अशा ठराविक भाज्या घेतलेल्या आहेत. आता भाज्या भरण्यासाठी मसाला करायचा आहे. त्यासाठी 2 वाटी ओलं खोबरं, 2 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 2 वाटी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, हिरवी लसूण आणि हिरवी पात हे सर्व ॲड केलं. सुक्या मसाल्यात गरम मसाला, धणा जिरा पावडर, हिंग, हळद, सफेद तीळ, ओवा, साखर, गूळ आणि लिंबाचा रस हे सर्व प्रमाणासहित ॲड केलं. सर्व मिक्स करून छान हिरवा मसाला तयार केला. आता हा मसाला कापलेल्या भाज्यांमध्ये भरून घेतला आणि कापलेल्या भाज्यांमध्ये बटाटा, केळं, वांगी आणि कंद तेलात छान तळून घेतल्या. कुकरमध्ये उरलेलं तेल आणि अजून तेल घालून ओवा, तीळ, हिंग, हळद, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट फोडणीला घालून परतून घेतला. त्यात सुरती पापडी दाण्यासकट परतली. अर्ध्या मिनिटाने तयार हिरवा मसाला परतवला. त्यात अजून गरम तेल घालून वाटाणे, तुरीचे दाणे घालून परतवलं आणि मिनिटभर झाकण लावून वाफेवर शिजवलं. नंतर भरलेल्या भाज्या ॲड केल्या. त्यात मुठियासुद्धा घातल्या. वर तळलेल्या भाज्या ॲड केल्या. सर्व मिक्स करून घेतल्या. त्यानंतर मुठियाचा चुरा होता तो सुद्धा त्यामध्ये घातला. चवीप्रमाणे मीठ घालून भाजी बुडेल एवढं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. वर वाटीभर गरम तेल ॲड केलं आणि झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिटीवर भाजी शिजवली. कुकर थंड झाल्यावर उंधियू तयार झाला आहे. आता त्यावर ओवा, हिरवी मिरची, लसूण पात आणि हळद हिरवी मिरचीची खमंग फोडणी वर घातली आणि त्यात आवडीप्रमाणे साखर आणि लिंबाचा रस घालून उंधियू तयार केला. हा उंधियू असाच खाऊन एन्जॉय करा, नाहीतर पुरीसोबत एन्जॉय करा. ह्या प्रमाणात 10 जणांसाठी उंधियू पुरेसा होतो. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.